सुस्वागतम. निसर्गरम्य परिसरामध्ये असलेली आमची रायगड जिल्हापरिषद केंद्रशाळा नवीन शेवेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. आज आमच्या रायगड जिल्हापरिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक एक आम्ही आयोजित केलेला आहे आणि यासाठी आमच्या शाळेने आणि आमच्या मुलांनी खूप छान छान तयारी केलेली आहे. चला तर मग आपण चला तर मग या मेळाव्याला आपण भेट देऊया.
शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एकसाठी आम्ही सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढली होती, ज्यामध्ये आम्ही भावनिक विकास, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन या बाबींचा सुद्धा समावेश केलेला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही नवीन शाळे शाळेत प्रवेश घेतला आहे, तुम्ही कधी घेणार अशी आमची थीम होती. आमच्या केंद्रशाळेचे प्रवेशद्वार आपण पाहू शकता. प्रवेशद्वारसुद्धा किती सुंदर असे आम्ही तयार केलेले होते. चुन्याच्या रांगोळ्या काढलेल्या होत्या, रंगांची रांगोळी होती तीसुद्धा रंगीत रंगीत, आणि त्याचबरोबर सुस्वागतमची सुद्धा अशी एक छान रांगोळी काढलेली होती. आणि ही आहे आमची सेल्फी स्क्रीन आणि या सेल्फी स्क्रीनसाठी विशेष मेहनत घेतलेली होती आमच्या शाळेतील आदरणीय उपशिक्षक श्री प्रवीण म्हात्रे सरांनी. आणि पहा, ही सेल्फी स्क्रीनसुद्धा खूप रंगीत अशी आणि सुंदर अशी तयार केलेली होती. ती पाहूनसुद्धा येणाऱ्या बालकांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी सेल्फी आम्ही सुद्धा यामध्ये त्यांच्या घेतल्या. यानंतर विद्यार्थी, त्यांचे पालक आणि त्याचबरोबर मान्यवर यांच्या स्वागताने कार्यक्रमाची आमच्या सुरुवात झाली आणि लेझिम आणि ढोलाच्या तालावर त्यांचे आगमन झालेले आहे.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे. टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे.
यानंतर या कार्यक्रमातील महत्त्वाचा भाग म्हणजे पहिलं पाऊल. आणि विद्यार्थ्यांचे बघा पहिलं पाऊल आम्ही उमटवून घेतलेलं आहे आणि कायमस्वरूपीसुद्धा हे त्यांचं पहिलं पाऊल आमच्या शाळेमध्ये राहणार आहे. त्यानंतर आमच्या शाळेतील सन्माननीय ज्येष्ठ शिक्षिका सौ पाटील मॅडम यांनी या मुलांचं ऑक्षरसुद्धा केलं. आणि त्याचबरोबर त्यानंतर आमच्या शाळेतील मुलींनी शाळा प्रवेश नृत्यसुद्धा खूप सुंदररित्या सादर केलं.
विद्वान. शाळा माझी छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान, छान शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, श्लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती.
यानंतर आमच्या शाळेतील सन्माननीय उपशिक्षिका सौ गावंड मॅडम यांनी सूत्रसंचालन केले आणि त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रास्ताविकसुद्धा केले. आणि त्यानंतर आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सर्वप्रथम देवी सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन केले, त्याचबरोबर दीपप्रज्वलनसुद्धा केले आणि अध्यक्षस्थान स्वीकारल्यानंतर आमच्या आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर श्रीफळ वाढविल्यानंतर अशा मंगल आणि सुंदर वातावरणामध्ये आमच्या आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे स्वागत. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आमचे म्हात्रे सर, त्याचबरोबर अंगणवाडी ताई उपस्थित होत्या, पालकवर्ग उपस्थित होते. त्याचबरोबर शाळा प्रवेशातील महत्त्वाचा भाग म्हणजे ही मुलं यांचे आणि यांच्या पालकांचे सुद्धा स्वागत करण्यात आले आणि त्याचबरोबर मुलांना चॉकलेट, पेन्सिल आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. चला तर मग आपण पाहूया.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम।
स्कूल चले हम, स्कूल चले हम।
बाबा, अगर मैं अफसर बन गई तो आपको मुझ पर नाज होगा ना?
हम जो बन ना सके थे कभी, कांटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम।
बाबा, अगर मैं अफसर बन गई तो आपको मुझ पर नाज होगा ना?
हम जो बन ना सके थे कभी, कांटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम।
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओ के तुम बन के तारे। सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओ के तुम बन के तारे।
अशा प्रकारे रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक अत्यंत आनंदाने, उत्साहाने आणि मंगलमय अशा वातावरणामध्ये बालक, त्यांचे पालक यांच्या उपस्थितीमध्ये खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. आणि गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण हेच आमचे ध्येय आहे. धन्यवाद.